तुझ्या पायातल्या चपला आम्ही दिल्या, तुझ्या बापानं दिले होते काय? ड्रोन मारायला पाहिजे धरणात नेऊन. दोन चारदा बुडालो ना, आता भरले आहेत नदी आणि नाले, त्यावेळेस कळेल पायातले चपला कोणी दिल्यात, पायातले वाहनं कोणी दिलेत, अंगावरचे कपडे कोणी दिलेत, तुमच्या बापाच्या कमाईनं दिलेत, तुमच्या घामाने दिलेत.
विधान भवनामध्ये आमदार विजय वडेट्टीवार यांनी फडणवीस सरकार आणि मोदी सरकारला चांगलंच झापलंय. त्याचं झालं असं की काही दिवसाअगोदर भाजपचे आमदार लोणीकर हे म्हणाले होते, नरेंद्र मोदी हे शेतकऱ्यांचे बाप आहेत. मोदींनी शेतकऱ्यांना कपडे चपला दिल्यात. यालाच प्रत्युत्तर देताना वडेट्टीवार म्हणाले, केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार एवढं खोटारडं आहे. निवडणुकीच्या अगोदर जाहीरनाम्यामध्ये म्हणाले होते, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. पण कर्जमाफी तर सोडा, पीक विमा कर्जाचे पैसे देखील आता शेतकऱ्याकडून वसूल केले जात आहेत. त्यामुळेच हिवाळी अधिवेशन चालू असताना आमदार विजय वडेट्टीवार भडकले आणि फडणवीस सरकार आणि मोदी सरकारला काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
मालाच्या किमतीत वारंवार चढ उतार का होतो? एकीकडे हमी भाव म्हणून आम्ही बोंबलतो, दीड पट दिल्याचा भाव सांगतो, दीड पट कुठे आहे दीड पट? या ठिकाणी सांगावं की दीडपट हमी भाव मिळतोय. सोयाबीनला साडेतीन हजार रुपयांनी सोयाबीन खरेदी केलंय, साडेतीन हजार रुपयांनी. कसा शेतकरी जगेल, कसा शेतकरी जिवंत राहील? अरे लावलेले पैसे निघाले नाही, कर्ज बोकांडीवर बसलंय, त्याला कुठला उपाय आहे, कुठला हमी भाव आहे? कापसाला साडेपाच हजार रुपये, साडेपाच पाच हजारापासून सुरुवात झाली, साडेपाच हजारावर कापूस थांबला. तुम्ही तिथे बसलात कापूस बेलमध्ये, पाच हजार रुपयांनी कापूस विकून शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारणार, तो कर्ज फेडू शकणार आहे, लावलेला जे खर्च आहे तो काढू शकणार आहे, कसा काढू शकेल? आणि म्हणून या संदर्भात आमची विनंती होती की हे अनेक समस्येला आज शेतकरी झुंजतोय. खरं तर शेतीमालाचं भाव स्थिर करण्याची भूमिका राज्य सरकारवरून महाराष्ट्रामध्ये एक पायंडा पाडण्याची आवश्यकता होती अध्यक्ष महोदय. जर हे शेतीमालाचे भाव चढ उतार जो असतो तो जर थांबवला गेला, स्थिर भाव दिले, झालेला खर्च त्यावर एकूण उत्पन्न याची कुठेतरी गोळाबेरीज केली असती. भास्करराव, आपण आंबा आणि फळबागाची शेती करताय, भाताची शेती करताय, आम्ही पण भाताची शेती करतो, आम्ही नांगर धरलेली आहोत. शेतावरचे पळ काढायचं काम, रोप उपडायचं काम आम्ही पण केलंय.
शेतकरी म्हणून आज शेतकऱ्यांची पोरं म्हणून या आसनापर्यंत आम्ही पोहोचलो. पण ज्या ठिकाणी ज्या वेळेस त्या शेतांच्या गावात जातो आम्ही, माझ्या शेतावर आणि माझ्या गावात जातो, त्यावेळेस ते लोक ज्यावेळेस भेटतात ते सांगतात की आता शेती करणं कठीण झालं. ही परिस्थिती काय यावी? एवढ्या जर उपाययोजना झाल्या असतील तर का बोलावं तो शेतकरी? का अनास्था शेतीप्रती या शेतकऱ्याची व्हावी? आता नको असं वाटतंय, काय करावं साहेब? अध्यक्ष महोदया, मागच्या मंत्री महोदय इथे आहेत, मागच्या खरीप पिकामध्ये धान्य खरेदी झाला साहेब, दुसरा पावसाळा सुरू झाला, खरीपाचं पेरणी अति हंगाम सुरू झाला, धानाचे पैसे अद्याप मिळाले नाही, निम्म्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचे मिळाले. आम्ही सांगत होतो काल तिथे माननीय मंत्री महोदय रावलजी होते, ते ऐकायलाच तयार नाही, मान्यच करायला तयार नाही. अरे बाबा नाही मिळालेत पैसे, खोटं काय बोलू, रेकॉर्डवर बोलतोय. मला आजही शेतकऱ्यांचे फोन आले, साहेब पैसे नाही मिळाले, आणि पैसे बाजूच्या मंत्र्यांनी मान्य केलं. आणि विशेष म्हणजे रब्बी पिकामध्ये जे आमच्याकडचं धान पीक आहे, भात पीक, त्याला कोटा ठरवून दिला. अरे जरा धान उत्पादक शेतकरी असतील कोणी, भात उत्पादक शेतकरी, आज त्या उन्हाळी धानाचे, ज्याला रब्बीचं धान म्हणतो आम्ही, कोटा ठरवून दिला, निम्म्यापेक्षा अधिक धान आजही पडलेले आहे, कोणीच घ्यायला नाही. सतराशे रुपये. आज मला तालुका अध्यक्षांचा फोन आला, साहेब हा सभागृहामध्ये आवाज उठवा, मंत्री महोदयांना सांगा, मुख्यमंत्री महोदयांना सांगा की आमचं उर्वरित धान घ्यायला सांगा. सोळाशे आणि सतराशे रुपये क्विंटलनी धान मागतायत, हमी भाव तेवीसशे रुपये आहे आणि व्यापारी सतराशे रुपये अठराशे रुपयांनी तो धान खरेदी करतायत. म्हणून हे उरलेलं धान खरेदी करून त्याची मुदतवाढ करा आणि आमच्या आम्हाला जो कोटा दिला आहे तो वाढवून द्या. अध्यक्ष महोदय, धानाचं उत्पादन साधारण इकडे कोकणात किती होतं हेक्टरला, एक एकराला माहीत नाही मला, पण आमच्याकडे साधारणतः बारा क्विंटल होतं आणि सरकारचं धोरण जिल्ह्यात वेगवेगळ्या प्रकारचं बारा ते सोळा क्विंटल होत असताना आता उन्हाळी धानामध्ये हे पीक किमान पंधरा ते अठरा क्विंटल होतं पर एकर, पर एकर. आणि खरेदीचा निकष काय लावलाय? जेवढं लावलं असेल त्याच्या एकराच्या मागे आठ क्विंटल खरेदी केली जातं. अरे जेवढं उत्पन्न होत असेल तेवढं खरेदी करा ना, कुणाच्या बापाचं काय जातं? जेवढं झालं असेल तेवढं दिलं पाहिजे, घेतलं पाहिजे सरकार म्हणून, सरकारची जबाबदारी आहे ती. अर्ध घ्या, अर्ध कुठे विकणार? कसा सर्वाइव्ह करू शकेल तो, कसा सावरू शकेल तो? थोडी अक्कल नाही, इतका बेअक्कलपणा असू शकतो संबंधित जो काही त्या खुर्चीवर बसला असेल त्यांना.
ही पूर्ण धान घेतले पाहिजेत. आज पावसाळा सुरू झाला, गरीब शेतकऱ्याच्या घरात साठवणुकीला जागा असते, व्यापाऱ्याकडे अठराशे रुपये सतराशे रुपये प्रमाणे सर्व तो विकत विकण्याचं काम अध्यक्ष महोदय सुरू झालेलं आहे. म्हणून मला विनंती आहे या ठिकाणी चर्चा करत असताना की बाधित शेतकऱ्यांचं काय, तुम्ही निकष बदलवला, जी आरच बदलवून टाकला. निवडणुकीच्या पूर्वी एक जी आर छाती ठोकून डोकं आपटून काय सांगितलं, त्यावेळेचा एक जानेवारी दोन हजार चोवीसचा जी आर होता. त्या जी आर मध्ये कोरडवाहू पिकासाठी तेरा हजार पाचशे, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये होता, फळबागासाठी छत्तीस हजार रुपये होता. आणि ही मदत अवकाळी पाऊस किंवा राज्यामध्ये अवेळी पाऊस याला तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा होती. अध्यक्ष महोदया, तीस मे दोन हजार पंचवीसला जी आर काढला आणि आता कोरडवाहूसाठी आठ हजार पाचशे, बागायतीसाठी सतरा हजार आणि भास्कर साहेब फळबागांसाठी बावीस हजार आणि त्याची मर्यादा तीन हेक्टरवरून दोन हेक्टर केली. म्हणजे निवडणुकीत मतं घेण्यासाठी शेतकऱ्यांना फसवायचा, फार मोठा जी आर काढून दाखवायचा, शेतकऱ्याच्या पाठीमागे आहे म्हणून छाती खोलून दाखवायची, मोठी छाती फुगवून दाखवायची आणि आता देत असताना तुमचे हात आकडते का घेता, तुमच्या हाताला लकवा मारल्यासारखं शेतकऱ्यासाठी का करता, का लकवा मारतो शेतकऱ्यांचं नाव आल्यानंतर? उद्योगपतींना तीन तीन हजार कोटी रुपये देताना लकवा मारत नाही, सुप्रीम कोर्टानं हस्तक्षेप करावं लागतं एका मोठ्या कंपनीला उद्योगाला देत असतात. आणि शेतकऱ्यांना देताना जी आर वाढवून द्यायला पाहिजे. महागाई, आलेलं संकट, झालेले उत्पन्नात घट, न मिळणारे दर हे वाढवायला पाहिजेत की कमी करायला पाहिजे? उलट हे वाढवून देत आहे. ठेकेदारांचे पैसे वाढवून द्यायचेत आणि इकडचे कमी करायचेत. हा दुपट्टी आणि दुतोंडी भूमिका अध्यक्ष महोदय या सरकारची आहे. सांगितलं सगळ्या खतांचे भाव प्रचंड वाढलेत मागच्या वर्षीच्या तुलनेत. म्हणजे खरं तर निकृष्ट बियाणे. पुढे आज कृषी मंत्री नाही आहे, काय सांगावं भास्करराव, तुम्ही त्यांचा उल्लेख केलात की नाही मला माहीत नाही. हा मंत्री कोण आहे तर मुंबईचे पालकमंत्री महोदय आहेत. सगळं आपला अधिकार आहे, आनंद आहे आम्हाला. जे होते ते जलसंधारणवाले तेही गेले. म्हणजे शेतकऱ्यांची चर्चा मातीच्या राबणाऱ्या, मातीत घाम गाळणाऱ्या माणसाच्या न्याय हक्कासाठी चर्चा आणि सिमेंटच्या जंगलात राहणारे मंत्री इथे उपस्थित. मंत्री महोदय, आपल्याला विनंती आहे, आपण बसलात खरं म्हणजे आपला आदर आहे, सन्मान आहे, पण किमान त्या खात्याशी संबंधित एकतरी मंत्री बोलवा जरा, अधिकारी बोलवा. कोण नाही, गॅलरी खाली आहे ती, बंद करून टाका. सुरेश भाऊ, सगळे जातपर्यंत आपण बसू, मंत्री गेले तरी आपण बोलत राहू. अध्यक्ष महोदया, खरं काय बोलावं आता मी? ही वांजोटी चर्चा कशी करायची सांगा ना. आणि तुम्ही ज्या लोकांच्या भरोश्यावर निवडून येत आहे त्यांना तुम्ही बाप होताय त्यांचा, म्हणजे स्वतः अनेक लग्न करून अनेक पोरांचे बाप व्हा, पण शेतकऱ्यांचा बाप होण्याची भाषा बोलताय. नरेंद्र मोदीजी तुम बाप आहे म्हणून सांगताय, ते स्वतः बाप नाही झाले आणि दुसऱ्यांना बाप कशाला करायला निघाला? किती अवमानजनक बोलावं. तुझ्या पायातल्या चपला आम्ही दिल्या, तुझ्या बापानं दिले होते काय? ड्रोन मारायला पाहिजे धरणात नेऊन पाय बांधून आणि सांगायला पाहिजेत हे बोलत असताना कोण सहन करणार आहे? दोन चारदा बुडालो ना, आता भरले आहेत नदी आणि नाले, त्यावेळेस कळेल पायातले चपला कोणी दिल्यात, पायातले वाहनं कोणी दिलेत, अंगावरचे कपडे कोणी दिलेत, तुमच्या बापाच्या कमाईनं दिलेत, तुमच्या घामाने दिलेत, तुम्ही कष्ट उपसून दिलेत शेतकऱ्यांना. अशा पद्धतीची भाषा वापरायची. सहा हजार रुपये दिले, अरे सहा हजार रुपये दिले म्हणजे खताचे भाव किती वाढले? दोन हजार चौदा मध्ये युरियाची बॅग दोनशे साठ रुपयांना मिळत होती, आता युरियाची बॅग साडेचारशे रुपयाला मिळते. पन्नास किलोची बॅग होती, चाळीस किलोची बॅग केली, दहा किलो युरिया कमी केला बॅग मधला. हे शेतकऱ्यांसाठी. ज्या डीएपीची बॅग पाचशे साठ रुपयात मिळत होती अध्यक्ष महोदया,